यूट्यूब चॅनल Ramchandra Done या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला पॉवरफुल प्रेरणादायक व्हिडिओ आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. सपने पाहत राहा, पण स्वप्नांना म्हणजेच प्रत्यक्ष आणायला शिका. अडचणीला सामोरे जा, पण हार मानू नका. प्रत्येक क्षणाला एक नवी म्हणून स्वीकार. स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपले ध्येय गाठण्यासाठी धैर्याने वाटचाल करा. आता खुलासा, स्वप्ने पाहत राहा, पण स्वप्नांना प्रत्यक्ष आणायला शिका. स्वप्न पाहणे महत्त्वाचे आहे, पण त्यांना प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. अडचणींना सामोरे जा, पण हार मानू नका. जीवनात अडचणी येतील, पण त्यातून हार मानू नका. हार मानून चालणार नाही, तर अडचणीला सामोरे जावे आणि त्यातून शिकून पुढे जावे. त्यानंतर प्रत्येक क्षणाला एक नवीन संधी म्हणून स्वीकार. प्रत्येक क्षण हा एक नवीन संधी आहे, याचा अर्थ प्रत्येक क्षणाला नवीन सुरुवात करण्यासाठी आणि काहीतरी चांगले करण्यासाठी वापरा. स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपले ध्येय गाठण्यासाठी धैर्याने वाटचाल करा. स्वतःवर विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. स्वतःवर विश्वास ठेवून ध्येयाकडे वाटचाल करावी. तर अशा प्रकारे मी तुम्हाला प्रेरणादायक व्हिडिओ या संपूर्ण या व्हिडिओबद्दल माहिती दिलेली आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल Ramchandra Done या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करावे, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओच्या सूचना प्राप्त होतील. धन्यवाद.